चार तारखेला रात्री स साडेसात वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला एक मेसेज मिळाला की धारावी गावामध्ये एका बाईला मारलेला आहे म्हणजे जखमी झालेली आणि तिला तापुडतंच हॉस्पिटलला पाठवले म्हणून आम्ही तिथं घटनास्थळी गेलो तर त्या घटनास्थळामध्ये पूर्ण घरात रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि बाजूला चौकस केलं तर ते बाजूवाल्यांनी सांगितलं की ते नवराबाई पण दोघं जण राहतात आणि त्यांच्या आपसात तो भांडणं झालेली आहे आणि त्या बाईला जखमी झालेली आणि तो पळून गेलेला आहे आणि तिला हॉस्पिटल हे केलेलं आहे ॲडमिट केलं आम्ही हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरने डेड ग्रुप ॲडमिशनचं हे सांगितलं त्यावरून आम्ही ते त्याचा मुलगा म्हणजे मेहताचा मुलगा यांच्याकडे मुल चौकशी केली तर त्यांचं भांडणं दुपारी त्याचे वडील आले होते कलकत्त्यावरून आणि त्यांनी हो। त्यांची भांडणं झाल्याचं त्याला पण त्याच्या आईने सांगितलं होतं की आमचे हे हा आला पण हे तर करतोय म्हणून आणि त्याच्यावरून त्यांची भांडणं होऊन त्या नवऱ्यांनी तिला मारलेलं आहे यात मारण्याचं मेन कारण म्हणजे जो मैताचा नवरा आहे तो मूळ गावी राहत होता आणि ते आल्यानंतर त्या ते संशय घेत होता त्या संशयात आहे त्याच्या आरोपीवरती आरोपी हा साठ वर्ष वयाचा आहे त्याच्यावर असे काही गुन्हे नाहीत पण तो मूळ गावीच राहत होता इथं पूर्वी राहत होता पण आता येऊन जाऊन करत कधी इथं राहायचं कधी गावी राहायचं न्यायालयानं न्यायालयानंतर नऊ तारखेपर्यंत त्याला कस्टडी दिलेली आहे आपण त्याच्याकडून ते जप्त पण त्या एक चाकू पण जप्त केलेला आहे आणि मारलेलं जे आहे रॉड आहे तो पण जप्त केला